AKASHVANI MUMBAI सादर करीत आहोत अहिल्याबाईंची न्यायपद्धती याविषयी ऍडव्होकेट वृंदा कुलकर्णी यांचं भाषण.
लोकमाता अहिल्यादेवींचे कर्तृत्व अनेक गुणांनी युक्त आहे हे आपण जाणतोच. आज त्यांच्या न्यायदान, न्यायनीती ह्या अनुपम गुणाबद्दल आपण काही माहिती घेणार आहोत. इतिहासाचार्य वि. का. राजवाडे म्हणतात, मराठ्यांनी जिंकलेल्या प्रदेशात अहिल्यादेवींप्रमाणे न्याय व नीतीने कारभार केला असता तर मराठ्यांची दुर्दशा झाली नसती. हे एकच वाक्य लोकमाता अहिल्यादेवींचा न्याय किती उत्तम आणि सुयोग्य असेल याची ग्वाही देतं. निस्पृह न्यायप्रेमी शासक राज्यकर्ते म्हटले की आपल्या डोळ्यासमोर दोनच नावे ठळकपणे येतात, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या राजमाता अहिल्यादेवी. अर्थातच अहिल्यादेवींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायदान पद्धतीचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्याचा मागोवा घेत महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराजांची न्यायनीती आपल्या न्यायदानात वापरली. त्यामुळेच सुरुवातीला महाराजांची न्यायनीती समजून घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. छत्रपतींची न्यायनीती या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक टी. टी. महाजन असं म्हणतात, महाराजांनी आपली स्वतंत्र न्यायनीती तयार करताना वर्णव्यवस्थेतील उच्चनीचतेपेक्षा मध्ययुगीन न्यायव्यवस्थेचा शिवपूर्वकालापासून आढावा घेतला. त्यांच्या व्यवस्थेत न्यायसंकल्पनेला अधिक महत्त्व कसं दिलं हे सोदाहरण सांगतात. महाजन सर म्हणतात, राजाने केवळ राज्यकारभार करणे अपेक्षित नाही, तर राजा हा नेहमी न्यायप्रेमी, न्यायनिष्ठ, न्यायकठोर असला पाहिजे. तो निर्भय, निर्लोभी, निपक्षपाती आणि न्यायनिष्ठूर देखील असला पाहिजे. हे सर्व गुण महाराजांच्यामध्ये होते आणि ह्याच सर्व गुणांचा संचय लोकमाता अहिल्यादेवींमध्ये देखील होता. सामाजिक कौटुंबिक कलह आणि सामाजिक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी लागणारा ध्येयवाद, बुद्धिवाद, चतुरपणा हे दोघांचेही समान गुण होते. राजाने इतरांशी, विद्वज्जनांशी सल्लामसलत करूनच जनतेसमोर न्यायनिवाडा करायला हवा, म्हणजे तो न्याय पारदर्शी, सर्वस्पर्शी ठरतो. अशा प्रकारे निवाडा करताना कोणती तत्वे पाळली पाहिजेत, तर मानवता, समानता आणि सन्मानता ही ती तत्वे. न्यायदानात धर्मशास्त्रातील तत्वांचा वापर अंधवृत्तीने न करता व्यवहारिकतेने झाला पाहिजे हा छत्रपतींचा तसेच देवी अहिल्याबाईंचा देखील आग्रह असे. छत्रपती महाराज आणि राणी अहिल्यादेवी या दोघांचीही न्यायनीती जातीय सलोखा वाढवणारी, नैतिक मूल्ये जपणारी, स्त्रियांविषयी उदार धोरण असणारी, बालविधवेला मालकी हक्क देणारी होती. छत्रपती महाराज आणि राणी अहिल्यादेवी या दोघांचीही न्यायनीती जातीय सलोखा वाढविणारी, नैतिक मूल्ये जपणारी, स्त्रियांविषयी उदार धोरण असणारी, बालविधवेला मालकी हक्क देणारी होती. आपण पुढे या सर्व नीतींबद्दल अहिल्याबाईंच्या न्यायदानाची काही उदाहरणे पाहू.
निर्मळ चारित्र्य, शौर्य, वीरता, लोकहिताची धोरणे राबविणे हे दोघांचेही समान गुण होते. त्याचबरोबर त्यांची कार्यपद्धती देखील समान होती. पेशवे अहिल्यादेवींना गंगाजळ निर्मळ मातोश्री असं म्हणत. न्यायनीतीमधील संदर्भात त्यांची समानता याबद्दल विचार करताना न्यायनिष्ठुरता, दोन्ही पक्षांना सन्मानपूर्वक संधी देऊन केलेला निवाडा, दोन्ही पक्षांना मान्य असलेला अहिल्यादेवींचा न्याय हा अहिल्या न्याय ह्या नावाने ओळखला जात असे. कारण वेळप्रसंगी पतीस दंड करण्यास देखील देवी कचरल्या नाहीत. दुसरा मुद्दा, न्यायापुढे सर्व समान. दोघांनीही आपापल्या पुत्रांना शिक्षा सुनावली आणि ती अंमलात देखील आणली. संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी, तर मालेरावांना देवी अहिल्यादेवींनी. तिसरा मुद्दा, प्रजाहित दक्ष न्याय. राज्यात लुटमार करणाऱ्या भिल्लांना शिक्षा करताना त्यांचे पुनर्वसन तसेच त्यांच्या उदरनिर्वाहाची सोय अहिल्यादेवींनी केली. लुटीच्या मालातून फक्त एक कवडी स्वतःसाठी ठेवत उरलेल्या सर्व मोहरा सरकार खाती जमा कराव्यात असा त्यांना आदेश दिला. उदरनिर्वाहाची सोय करताना लुटीच्या मालातून फक्त एक कवडी स्वतःसाठी ठेवून उरलेल्या सर्व मोहरा सरकार खाती जमा कराव्यात असा आदेश दिला. पण त्याचबरोबर त्यांना जमीन देऊन आणि सुरक्षा विभागात नोकरी देऊन त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न सोडवला. निर्णय करून समाजात न्यायनीती या मूल्यांची रुजवण त्यांनी केली. ते सर्व निर्णय लोककल्याणाचे होते. मल्हारबाबांच्या काळातच लोककल्याणकारी राणी असा लौकिक प्राप्त झालेल्या अहिल्यादेवी त्यांच्या निरपेक्ष, निर्भीड सामाजिक न्यायदानामुळे रयतेच्या आवडत्या होत्या. इतिहासाच्या पानावरती आदर्शाची कथा, लोकहितास्तव अवघे जीवन कर्तृत्वाची गाथा. देशोदेशी प्रसिद्ध होता न्याय अहिल्येचा, अन्यायाचे मूळ छेदिले अनरयतेच्या व्यथा. डॉक्टर देविदास पोटे ह्यांच्या वेद अहिल्याबाईंचा ह्या पुस्तकातील न्यायाचा आदर्श ह्या प्रकरणात सुरुवातीस उद्धृत केलेल्या या ओळी आपणास सारे काही सांगून जातात. त्या काळी न्याय मोफत दिला जाई, कारण न्यायदान ही उत्पन्न मिळवण्याची जागा नव्हती. न्यायदानास झालेला विलंब हा अहिल्यादेवींना एक प्रकारचा अन्याय वाटे. आपणही ऐकतो, वाचतो, justice delayed is justice denied. पण आज हे तत्व फारसं पाळलं जात नाही आणि वर्षानुवर्ष खटले प्रलंबित राहतात. ह्या संदर्भात एक उदाहरण असे की दरबारात दत्तकासंबंधात न्याय मागायला आलेल्या विधवेला अधिकाऱ्याने दत्तक घेण्याची परवानगी तर दिली नाहीच, पण उलट उशीर करून न्याय देण्यासाठी त्या काळात रुपये 3 लाखाची लाच मागितली. अर्थातच हे समजतात अहिल्यादेवींनी त्या अधिकाऱ्याला बडतर्फ केलं. कारुण्यमूर्ती असलेल्या अहिल्यादेवी तेवढ्याच न्यायनिष्ठुर होत्या. याची दोन महत्त्वाची उदाहरणे आपण बघूया.
विनाकारण दरबाराची बेअदबी करताना आपल्या पतीस देखील दंड ठोठवताना त्या कचरल्या नाहीत. त्याचे असे झाले की नशेच्या अंमलाखाली असलेल्या त्यांच्या पतीने म्हणजे खंडेरावाने तनखा मिळाला असतानाही तो मला मिळाला नाही असे सांगून अधिक तनख्याची मागणी केली. तनखा म्हणजे पगार. अहिल्यादेवींनी हिशोबाची खतावणी दाखवून जेव्हा त्यांना तनखा दिल्याचे दाखवून दिलं तेव्हा मला तनखा हवाय, उपदेश नको असे ते म्हणाले आणि त्यांचा अपमान केला. खंडेरावांनी भर दरबारात खतावणी वही भिरकावून दिली. तेव्हा बाईंनी दरबाराच्या बेअदबीबद्दल खंडेरावांना 25 मोहरांचा दंड लावला व वसूल करण्याचे आदेश देखील दिवाणजींना दिले. याबाबत दुसरं उदाहरण म्हणजे मुलगा मालेराव याला केलेली शिक्षा. सरदार शितोळे यांच्या मुलीचे लग्न सरदार जगदाळे यांच्या मुलाशी ठरले होते. मालेरावाने सरदार शितोळे यांना हे लग्न मी होऊ देणार नाही असे म्हटल्याने सरदार हे प्रकरण घेऊन अहिल्याबाईंकडे आले. तेव्हा अहिल्यादेवींनी मालेरावांना हे लग्न का होऊ शकणार नाही असा प्रश्न करता माझे जगदाळ्यांशी वैर आहे व त्यामुळे मी हे लग्न होऊ देणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मुलीसंदर्भात अतिशय हलकी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली, ज्याने अहिल्याबाई रागवल्या. मुलाच्या वागण्याने अहिल्याबाईंचा संताप झाला आणि त्यांनी लग्नात आडवा आलास तर तिथेच तुला कापून काढेन अशी सर्वांसमक्ष त्याला तंबी दिली. पुढे अर्थातच लग्न निर्विघ्न पार पडले. अहिल्याबाईंच्या दरबारात तक्रार घेऊन येण्याचे स्त्रियांना पूर्ण स्वातंत्र्य होते. त्यांची तक्रार विनाविलंब ऐकली देखील जात असे. त्यांना दरबारात सहानुभूतीची, आदराची व सन्मानाची वागणूक त्या स्वतः तर देत होत्याच, पण हाताखालील अधिकाऱ्यांनी देखील तसंच वागलं पाहिजे हा त्यांचा दंडक होता. अहिल्यादेवी स्त्रीशक्तीचा आविष्कार होता हे ह्या ओळीतून स्पष्ट होते. स्त्रीत्वाचा, स्त्रीशक्तीचा सन्मान सर्वोपरी, विधवेसी हक्क दिले पुरुषांच्या बरोबरी, धनास्तव छळीतसे जनलोक अबलांना, सुखाची लाभे तिला सावली खरोखरी. अहिल्यादेवींचा उल्लेख अपराध्या काली असाही केला जातो तो त्यांच्या निर्लेप, निर्भय, निष्पक्ष आणि न्यायदानासाठीच. प्रत्येक वेळी न्यायदान ऐकताना किंवा निवाडा ऐकताना अहिल्यादेवींच्या हातातील शिवलिंग जणू न्यायाच्या तराजूत परावर्तित झाले आहे असेच आपल्याला नजरेसमोर येते. सतीगमनाची रूढी मानवतेविरुद्ध आहे व ती बदलायलाच हवी असे अहिल्यादेवींना सतत वाटत असे. पतिनिधनाच्या आघाताने दुःखाचा घाला, सती म्हणूनी हाती देती मृत्यूच्या ज्वाला, परंपरेच्या नावाने ही क्रूरपणाची सीमा, चितेमध्ये तिला जाळणे कलंक मानवतेला, कलंक मानवतेला. 1754मध्ये खंडेरावांच्या निधनापासून ते 1771मध्ये मुलगी मुक्ताबाई हिचे सतीगमन ह्यात घराण्यातील 22 स्त्रिया सती गेल्या. अहिल्यादेवींचे सतीगमन त्यांच्या कर्तृत्वाला सलाम, तसेच त्यांची राजकारणाला आणि घराण्याला असलेली गरज म्हणून मल्हारबाबांनी थांबविले. तरी देखील ही प्रथा बंद झालीच पाहिजे असा अहिल्यादेवींचा आग्रह होता. परंतु सतीचे आईवडील आणि अन्य गणगोताच्या तीव्र विरोधामुळे त्यांना ही प्रथा त्यांच्या हयातीत थांबवता आली नाही ह्याची त्यांना शेवटपर्यंत खंत होती. 1829मध्ये लॉर्ड बेटिंग ह्याने जरी सतीबंदीचा कायदा केला तरी त्यास राजाराम मोहन रॉय यांनी ही पद्धत बंद व्हावी यासाठी केलेली चळवळ, तसेच 1771 पासून अहिल्यादेवींची सतीबंदी होण्याची आस हीच होती असे स्पष्ट म्हणावेसे वाटतं. सतीबंदीप्रमाणेच जोहार ही प्रथा देखील त्यांना मान्य नव्हती, कारण तो देखील मानवतेवरील एक कलंक आहे असे त्या मानित होत्या. स्त्री ही अंतःपुरातील अंगभर अलंकार घालून केवळ प्रजा वाढवणारी नसावी, तर वेळप्रसंगी ढाल तरवार ह्या देखील तिच्या सहेल्या व्हाव्यात आणि तसे करण्यात त्यांनी त्यांच्या जीवनाचे सार्थक करावे असा त्या काळात विचार करणारे मल्हारबाबा आणि राजपुतांच्या इतिहासात स्त्रियांनी जोहार करून आत्मबलिदान करण्यापेक्षा तळहाती शीर घेऊन दुसऱ्या हाती खंडा घेऊन मारता मारता मरण पत्करलं असतं तर, असा वीरतापूर्वक आणि मानवतावादी विचार करणारे अहिल्यादेवी. जोहार प्रथा नकोच ह्या त्यांच्या मताशी त्या घट्ट होत्या. त्यांच्या न्यायदान पद्धतीवर भाष्य करताना इंग्रज अधिकारी सर जॉन माल्कम म्हणतो, अहिल्यादेवीसारख्या न्यायाधीश पुन्हा होणे मुश्किल आहे. अहिल्यादेवींच्या न्यायदानाची कीर्ती ऐकून उदयपूर, जोधपूर, जयपूर, देवास, धार इत्यादी लहान मोठ्या संस्थानातील अनेक लोक त्यांच्याकडे तंटे मिटवण्यासाठी येत असत. त्यांनी केलेल्या निवाड्याने संपूर्ण संतुष्ट होऊन परतही जात असत. निष्पक्ष आणि त्वरित न्याय हे त्यांच्या न्यायदानाचे वैशिष्ट्य होते. त्यांची न्यायबुद्धी रामशास्त्री प्रभुणे यांच्याप्रमाणेच जागृत, निस्पृह व मानवतावादी होती. निपुत्रिक विधवांच्या मिळकती जप्त न करता दत्तक विधानाद्वारे त्यांची विल्हेवाट लावावी असे निवाडे बाईंनी दिले. दत्तक विधानांवर सरकारी पट्टी लावण्यास देखील त्यांचा प्रखर विरोध होता. अशी पट्टी लावणे म्हणजे न्यायधर्म नव्हे तर ती लाच आहे असे त्यांचे स्पष्ट मत होते व त्याचे त्यांनी स्वतः तर पालन केलेच, पण करवून देखील घेतले. मोरोपंतांच्या काळात अहिल्यादेवींच्या न्यायनिष्ठेबाबत यथार्थ वर्णन येते. मोरोपंतांनी सांगितलेली न्यायधर्मनीरता वा न्यायदानातील तटस्थपणा हे अहिल्यादेवींच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य आहे. फडणीशी नीट सांभाळली जावी यासाठी सुद्धा अहिल्यादेवींनी फडणीशीचे कायदे केले. फडणीशी म्हणजे प्रशासनविषयक, ज्यामुळे सामाजिक न्याय भक्कमरित्या अंमलात आणता आला.
फडणीशीचे कायदे संस्थानाच्या आर्थिक व्यवस्थेत सुधारणा, सुसूत्रता व पारदर्शकता आणण्यासाठी केले. त्याचबरोबर शिस्तबद्ध पद्धतीने राज्याचा कारभार चालावा यासाठी 15 कलमांचा हा कायदा 1779 साली पारित केला गेला. हा कायदा अशासाठी महत्त्वाचा ठरतो की प्रत्येक जबाबदार खात्याचा अधिकारी, जसे की फडणीस म्हणजे दप्तरदार सांभाळणारे आणि सबनीस आणि पागनीस आणि कारभारी या प्रत्येकाच्या कामाची वाटणी आणि विवरण त्यात येते. तर अशा या न्यायप्रेमी कर्तृत्ववान राजमाता लोकमाता अहिल्यादेवी यांनी सच्छील राज्यकारभार तर केलाच, पण त्याचबरोबर स्त्रियांमध्ये आत्मसन्मान जागवण्याच्या कामी देखील अमूल्य कामगिरी केली. म्हणूनच आज त्यांच्या 300व्या जयंती वर्षात देखील त्या आपणा सर्वांसाठी मार्गदर्शक आणि वंदनीय आहेत.
श्रोतेहो, अहिल्याबाईंची न्यायपद्धती याविषयी ॲडव्होकेट वृंदा कुलकर्णी यांचं भाषण आत्ताच आपण ऐकलं. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं चेतना झांजे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.